स्वतःच्याच कागदपत्राची पूर्तता म्हणून काही कागदपत्राची मागणी करिता गेलेल्या इसमालाच ग्रामसेवकाने उद्धट वागणूक देऊन त्याला कार्यालयाच्या बाहेर काढले. हा संतापजनक प्रकार भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर कोंडी ग्रामपंचायत कार्यालयात घडला. घडलेला प्रकार पराग भुरे यांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. आता ग्रामसेवकावर कोणती कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घराचे कागदपत्र मागायला जाणाऱ्या इसमाला ग्रामसेवकाने हाकलून लावल्याचा संतापजनक प्रकार भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर कुंडी ग्रामपंचायत कार्यालय येथे घडला. याच गावात राहणारे पराग भुरे हे आपल्या स्वतःच्या घराचे कागदपत्र मागण्याकरिता ग्रामपंचायत कार्यालयात दाखल झाले. यावेळी त्यांना उद्या ये असं म्हणत उद्धट वागणूक देण्यात आली. भुरे यांनी जाब विचारताच त्यांना कार्यालयाच्या बाहेर हाकलून दिले. हाच प्रकार पराग भुरे यांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. पुढे याच कार्यालयात घडलेला संपूर्ण प्रकार सोशल मीडियावर चांगलाच गाजला. भुरे यांनी या घटनेची तक्रार जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे दाखल केली.
मी राजन काशीरामजी भुरे, राहणार कोंडी, जवाहरनगर, तहसील जिल्हा भंडारा. मी मागील चाळीस वर्षापासून कोंडी या गावामध्ये वास्तव्य करीत आहे. माझी त्या गावामध्ये प्लॉट्स, घर हे माझे स्वतःच्या मालकीचे आहेत. त्याच्यावर अगोदर माझ्या नावाने टॅक्स येत होता, टॅक्स आम्ही देत होतो. काही मागच्या दोन वर्षामध्ये त्यांनी तो टॅक्स माझ्या न माझ्या न विचार करता माझ्या अबसेंटीमध्ये पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरून माझ्या भावाच्या नावावर केला आहे. याच्याबद्दल मला माहिती मिळाली, त्याच्याबद्दल मी ग्रामसेवकाला काल मी तीन वाजता ग्रामसेवकाला भेटायला गेलो, मिळालो तर ते ग्रामसेवकाला मी साहेब म्हटलं की अशी अशी मला माहिती मिळाली, तर त्याचं मला काही कागदपत्र पाहिजे होते. त्यांनी म्हटले की तुम्हाला आम्ही कागदपत्र देऊ शकत नाही आणि तुमचं काही लेणं देणं नाही आहे असं म्हणल्याने मला तो नशेमध्ये दिसल्यासारखा वाटला आणि माझ्यावर उठून उभा झाला आणि मला बोट दाखवून सांगा म्हणाला की तुला जास्त बोलशील तर ठीक नाही बुवा, ते तू निघून ना असं ना. मग माझा हात धरून त्याने त्यांनी मला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. याचा व्हिडिओ पण मी बनवलेला आहे आणि तो सोशल मीडियामध्ये टाकलेला आहे. तरी पण माझ्या संग जे अपमानास्पद हे जे काही कृत्य घडलं आहे हे मला सहन न झाल्यामुळे काल मी पोलीस स्टेशनला जाऊन त्यांची तक्रार केली. याच्यावर योग्यशीर कारवाई करण्यात यावं.
यासोबतच ग्रामपंचायत समिती विकास अधिकाऱ्यांकडे सुद्धा तक्रार दाखल केली. आता या प्रकरणात ग्रामसेवकावर प्रशासन कोणती कारवाई करतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
कशाला बाहेर चालू बोल ना. हा बोल.
हां बोला बोला बोल ना बोल ना बोला ना तुम्ही आता.
भुरेजी जास्त
हां अजी नाही म्हणायचं आता, तुला म्हणायचं, अजी नाही म्हणायचं.
आ- आवाज चढवला म्हणून मी बोललो.
माझा आवाज जो आहे तो तुमच्या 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 ताकदीन माझा आवाज नाही आहे, माझ्या ताकदीन माझा आवाज आहे.
आपल्या घरी दाखवता आवाज.
मी चोर नाही आहे, मी काय तुमच्या ग्रामपंचायतीचे पैसे खाल्ले नाही किंवा तुमच्या काही भ्रष्टाचार केला नाही, त्याच्यामुळे मी मी चुका बस बसू. मला जे पाहिजे तुम्हाला रेकॉर्ड मागितलं, माझ्या नावाचा जो रेकॉर्ड आहे तो मला द्या म्हणलं, तुम्ही नाही म्हणाले. का म्हणून नाही म्हणाले?
तुमच्या तुमच्या नावाचा रेकॉर्ड नाही आहे माझ्याजवळ काही.
तो कुठे गेला मग? माझ्या नावाचा रेकॉर्ड नाही आहे तर मग मला टॅक्स कसा मागून राहिले तुम्ही?
बाई कोणा कशाला कोणाला टॅक्स मागता? कुठे गेली ते बाई? तुम्ही काय त्यांना टॅक्स मागता?
सर, मी आ- तुम्हीच म्हणता सगळं टॅक्स आलं, मी फक्त सहज म्हटलं टॅक्स म्हटलं, तर हे का म्हणे, तर अं, किती आहे म्हणे. मी यांना एवढी एवढी रक्कम सांगितली. तर मग अं, यांनाच मग असं सांगितलं की लक्ष्मी अं, अं, विजयच्या नावानं जे आर सी सीचं घर आहे आणि जे विटा माती कौले तुमच्या आईचं घर आहे. तर मग त्यांनी येऊन ते प्रश्न केले की कसं काय केलं म्हणून टॅक्स बद्दल. टॅक्स तर मी त्यांना त्यांनी दिलं पण नाही मला.
आपल्या आईला विचार ना.
अ, तेच तर मी त्यांना म्हटलं ना सर की बा तुम्ही तुमच्या आईना.
मी या गावचा रहिवासी आहे का नाही आहे? मी या गावात या ग्रामपंचायतचा रहिवासी आहे ना, मी मला येण्याचा अधिकार नाही का इथं? तुला बाहेर निघ असा शब्द तुम्ही बोलले. मी या गावचा रहिवासी आहे ना, माझी माझी प्रॉपर्टी आहे ना या गावामध्ये, माझे प्लॉट आहेत, माझे घर आहेत, हे तुम्ही बनवून दिले का?
जोरात
का शासनाकडून मला मिळालेले आहेत का? हे माझ्या कमती माझ्या माझ्या वैयक्तिक वैयक्तिक नाही नाही वैयक्तिक माझे बनवलेले माझ्या कमाईचे आहेत ना.
रेकॉर्डिंग बंद कर. संडे रेकॉर्डिंग बंद कर रे यांची.
कश कशी रेकॉर्डिंग बंद करा? माझा माझा मोबाईल आहे, तुमचा मोबाईल नाही आहे का म्हणून?
मग बाहेर.
हां, कारण मला तुम्ही बाहेर काढून राहिले हात. बाबा एक मिनिट, मी तुम्हाला एक मिनिट, तुम्ही मला तुम्ही हात नाही पकडू शकत माझ्या माझ्या हात पकडून तुम्ही मला
भुरेजी
जाऊ द्या, जाऊ द्या, बसा.
बाहेर काढू नाही शकत. हां बोला, कशाला तुम्ही माझ्या बाहेर काढून राहिले तुम्ही मला सांगा? का म्हणून तुम्ही माझ्या अंगावर उतारून राहिलाय?
जाऊ द्या, जाऊ द्या,
कशाला माझ्या एवढ्या नजराने माझ्याकडे तुम्ही पाहून राहिले सांगा ना तुम्ही मला.
जाऊ द्या, जा.
हा कशाने मला माझ्या माझ्या नजरेकडे तुम्ही? अरे तो मी खोटा बोलेन म्हणा, हा मोबाईल खोटा बोलेल का? हे सगळे लोक इथे उभे आहेत आता, हे दिसून राहिले, हे सगळे लोक खोटे बोलतील का उद्या का? नाही, हे जे लोक येथे येऊन राहिले ना, हे मला हे ग्रामपंचायतीच्या बाहेर काढून राहिले. मी इथला रहिवासी नाही आहे का? मला बोलण्याचा अधिकार नाही का?
उद्या या, उद्या थंड दिमागानं.
मी काय बोललो तुम्हाला? काय शिवागाळी केल्या? माझा जो आवाज आहे त्या मी आवाजात बोलतो.
उद्या या, उद्या थंड दिमागानं.
कशाला उद्या येऊ आता मी? आता तुम्ही लोक यायच्या माझ्या घराकडे.
नाही होणार ना.
मी मी आता येणार नाही. मी तुम तुमच्याला मी तुम्हाला हे यासाठीच मी माग मागितलं की मी या गावचा रहिवासी आहे, मला जे काही कागद लागले तर कोणाला मागणार मी?
कल्पना फक्त त्या यादीतल्या लोकांना भेटण्या लागल्या ना.
आता प्रत्येक लोक आता घरी भेटतील.
अरे वारे वा, कसे तुम्ही आम्हाला आमची आम्ही या ग्राम गावचे रहिवासी, तुम्ही आम्हाला आमच्या हात धरून आम्हाला बाहेर काढून राहिल्या कार्यालयाचा, म्हणजे आम्ही चोर आहे का?
उद्या या उद्या.
कार्यालयामध्ये बोलण्याची पद्धत असते.
काय बोललो तुम्हाला आम्ही? आम्ही जे बोलायचे तेच बोललो. तुम्ही आमच्यावर जो तुम्ही आम्हाला असा बोट टाकून बोलले का तुम्ही आमच्या संग जास्त बोलायचं नाही म्हणून, म्हणजे काय आम्ही बोललो तुम्हाला? कोणता शब्द बोललो होतो तुम्हाला?
पहिले बोलण्याची पद्धत नाही, नंतर बोलण्याची पद्धत वेगळी
काय बोलले अजी? तुम्ही आम्हाला पद्धत नको शिकवा. आम्ही आम्ही सगळ्यांना पद्धतीनेच बोलतो. आता या गावामध्ये माझ्या चाळीस वर्षापासून रेकॉर्ड आहे. मी कुणाला आजपर्यंत मी कोणत्या उच्च आवाजात बोललो? एखाद्या व्यक्तीचं मला एव्हिडन्स द्या तुम्ही. तुम्ही आज एक दोन वर्ष झाले तुम्ही इथं काम करा, मी या गावात चाळीस वर्ष झाला, एखाद्या व्यक्तीचा मी कोणता कोणतं नुकसान केलं असेल याचा मला आहे का एखादा प्रूफ तुमच्याकडे? तुम्ही एक झोल व्यक्ती हो म्हणून, नाही तर मी तुम्हाला दहा लोक उभे करून देतो या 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 लाईनना, या रस्त्यांना. का माझी प्रामाणिकता काय म्हणून?
घरी विचारा ना जी, घरी विचारा काय काय फॅमिली मॅटर घरी विचारा, असं आहे ना.
अरे मी ते काय नाही म्हणजे मी माझा मी काय म्हटलं, ठीक आहे, मी काय म्हटलं बाईला काय म्हणलं, बाईनं मला रेकॉर्ड टाकलं. बाई म्हणलं मी फोटो घेऊ शकतो का? नाही म्हणलं, नाही, चुपचाप राहिलं.
नाही नाही, तसं तसं नाही
ठीक आहे. आता तिनं काय म्हणलं, साहेबांना तुम्ही रेकॉर्ड मागण्याचा अधिकार असते, साहेबाकडून रेकॉर्ड मागा. मी साहेबा मी साहेबाला काय म्हणलो, रेकॉर्ड देता का?
तसं नाही दिलं पाहिजे ना.
नाही, चुप राहिलो मी. मग मला हे उचा आवाज बोलायचा नाही. अरे मग उचा माझा जो आवाज आहे त्याचा आवाज बोली ना की तुमच्या तुमच्या पद्धतीने मी माझा आवाज नाही बनलेला आहे.
तुम्ही सांगा, तुम्ही पहिल्या या शब्दात बोलले का?
कसा बोललो?
जे मधात तुम्ही रेज झाले त्याच आवाजात बोलले.
तुम्ही मला जोडलं उच्या आवाज बोलायचा नाही म्हणल्या, मी मी तुमच्या दबेला का म्हणलो? मी आता एक शब्द बोलतो. तुम्ही मी मी उच्या आवाज माझा जो आवाज आहे तो बोलतो मी. तुमच्या आवाजानं तुमच्या पद्धतीने मी नाही बोलू शकत. माझा जो आवाज आहे त्याच पद्धतीने बोलीन.
जा, शांत व्हा.
आणि तुम्ही मला हात धरून बाहेर काढलं हे तुम्ही लक्षात ठेवा.
घरी विचारा.
मी माझा व्हिडिओ रेकॉर्ड झालेला आहे.
जास्त तोंड वाजवू नको तुम्ही, सांगून राहिलो.
हा बोला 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 बोला.
रेकॉर्ड कर, नाही तर अजून काय कर, म्हणजे फालतू वाईट शब्द बोलायला नको लावू मला तो.
हा बोल बोल बोला बोला बोला.
जा.